गाणं वाजवतोय, त्याने लक्ष ठेवायचं आहे. खूप वेळ झालेला आहे, आपल्याला राऊंड फटाफट आटपायचे. स्पर्धक थांबत नाही, बोलताय. बघूया बघूया बघू तिकडे. अरे अरे अजून तिकडून पुढून जायचंय. अरे काय हरकत नाही, आपल्याला मधून नाही जायचंय, पुढून जायचंय. ओके ठीक आहे, हरकत नाही, जा तिथे पण जा, नंतर परत हा राऊंड. चला एक खुर्ची कमी करा. चला या सामन्यामधून पण आपल्याला या राऊंड मधून आपल्याला दोन स्पर्धक पुढे घ्यायचे आणि दोन स्पर्धक जे पूर्ण बाद झाले त्याच्यातून आपल्याला घ्यायचे. ओके चला वाजू दे गाणं. शाबास, आपापल्या स्पर्धकाला चेअरअप करा. चला एक एक खुर्ची बदल बदल जात आहेत. पाच खुर्च्या आणि पाच स्पर्धक आहेत. बघूया, संगीत वाजवणारे लक्ष ठेवायचंय. अजूनही अजूनही तीन खुर्च्या बाकी, अजूनही आणि एक स्पर्धक मात्र इथून बाद होतोय. खुर्ची कमी करायचं यश. चला आता चार खुर्च्या आणि पाच स्पर्धक आहेत. या स्पर्धकांमधून आपल्याला दोन स्पर्धक पुढे न्यायचे. बघूया कोण दोन स्पर्धक आपल्या पुढच्या राऊंडसाठी मिळत आहेत. यानंतर महिलांसाठी राऊंड होणार आहे. महिलांनी तयार व्हायचं जे मगाशी खेळलं नव्हतं त्यांनी. ओके चला वाजू दे गाणं. चला मगाच्या राऊंड शाबास.
चार खुर्च्यांचा या मानपत्र होतोय, बाद होतोय आणि एक स्पर्धक इथून बाद होतोय. अजूनही चार स्पर्धक, तीन खुर्च्या. बघूया या याच्यातून अजून कोण आपल्याला पुढे स्पर्धक मिळतोय, कोण बाद होतोय. बाद झालेल्या स्पर्धकांनी लक्षात घ्या, आपल्याला पुढे एंट्री आहे, तुमच्या नशिबावरती एंट्री आहे. चला वाजू दे, गाणं वाजू दे. एका बाजूला दोन खुर्च्या, एक बाजूला एक खुर्ची आहे. आणि सरळ सरळ इथे एक स्पर्धक इथे बाद झालेली आहे, कोणतीही धावपळ नाहीये. आता मात्र या राऊंड मध्ये शेवटचा राऊंड होतोय. यातून आपल्याला दोन स्पर्धक मिळाले पुढच्या राऊंडसाठी, ड्रेस पीसच्या या राऊंडसाठी. बघूया याच्यातून कोण स्पर्धक बाद होतोय. दोन्ही साईडला एक खुर्चीचं एक एक तोंड आहे. चला वाजू दे गाणं. बघा कोणाला कोण जिंकलं वाजतोय. जोरात चला, आवाज येऊ दे. महिलांनी तयार राहायचं, याच्यानंतर राऊंड तुमचा होणार आहे. जाऊ का पुढे, जाऊ का पुढे असा विचार चालू आहे. आता मात्र दोन खुर्च्या तिथे भरलेल्या आहेत आणि दीक्षा इथून बाद होते, काय हरकत नाही. आणि त्या दोन स्पर्धकांनी आपली नावं घ्यायची आहेत.
गौरी
गौरी मनोहर साळवी,
शर्वरी शशिकांत शर्वरी रमाकांत सरकर.
शर्वरी रमाकांत सोलकर. चला दोन स्पर्धक आपल्याला इथे मिळालेले आहेत. चला महिलांनी यायचंय, ज्या मगाशी राऊंड मध्ये उतरलेल्या होत्या त्या महिलांनी इथे यायचंय. चला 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 महिलांनी तुमच्यासाठीच राऊंड आहे. जे मगाच्या राऊंड मध्ये आले त्यांनी कुठल्या खुर्चीच्या मागे म्हणजे कुठल्या शहरामध्ये जाऊन उभं राहायचं तिथे उभं राहा. मी निलेश थांबेकरांना विनंती करतो, याच्यात एक चिठ्ठी तुम्ही उचलायचे.
झाले ठरवलं, एकदा ठरवलेल्या शहरापासून बाजूला व्हायचं नाही. कुठलं आहे नाशिक, इकडे पनवेल, कुठलं आहे पुणे, मुंबई. चला बघूया कोणत्या शहराची चिठ्ठी येते. निलेश धामस्कर चिठ्ठी करतायत. त्या शहरामध्ये उभे असलेले सर्व बाद होतील आणि मुंबईमधील सर्व स्पर्धक बाद होत आहेत. काय हरकत नाही, तीन स्पर्धक बाद होतील. अजूनही तुम्हाला चान्स आहे, हे शहर अजून बाकी आहे. तुम्हाला पाहिजे त्या शहरामध्ये परत तुम्ही जाऊन उभे राहू शकता. तिथेच उभं राहायला पाहिजे असं काय नाही, चिठ्ठी परत कुठली पण येऊ शकते. तुम्हाला बदलायचं असेल शहर बदलू शकता. अरे वा शाबास, शहर बदलायचं असेल बदलू शकता. आपल्याला दोन स्पर्धक येईपर्यंत हा गेम खेळायचा आहे. चला काहीशी हलचल होते. आता मात्र परत एकदा मी पहिला राऊंड विजेता शिंदे या हिला बोलवतो, एक चिठ्ठी काढायची. बघूया कुठल्या शहराची चिठ्ठी काढते. ओके थांबा, उघडू नका. कोणाला शहर चेंज करायचंय का अजून? कुठल्या बाजूला जायचंय का? चला आपण शहर बघूया कोणाचं. परत एकदा मुंबई. मला तर मुंबईमध्ये कोणाला जायचं नाहीये, गावाला थांबायचंय. दोन स्पर्धक यातून बाजूला. अजूनही कोणाला शहर चेंज करायचंय का? मला वाटतं मुंबईमध्ये आता कोण जाणार आहे. जायचंय का मुंबईमध्ये कोणाला? तरी पण एक चान्स घेतायत. दोन स्पर्धक आपल्याला पाहिजे. परत एकदा बघूया कोणाला अजून बाजूला व्हायचंय का? चला आता मात्र मुंबईमध्ये एक, पुण्यामध्ये दोन, पनवेलमध्ये दोन आणि नाशिकमध्ये दोन. बघूया परत तुझं नाव?
स्वराज संतोष सुबळ.
स्वराज. कुठली चिठ्ठी काढतोय बघूया. आता मात्र ज्याने मुंबईवर विश्वास ठेवला त्यांचा विश्वासघात होतो. परत एकदा मुंबई आलेलं आहे. चिठ्ठी जरा व्यवस्थित हलवा, काही हरकत नाही. सहा स्पर्धक याच्यातून आपल्याला दोन स्पर्धक घ्यायचे आहेत. अजूनही कोणाला मुंबईमध्ये जायचंय का? कोण नाही जाणार? कोणाला जायचंय का मुंबईमध्ये? आता मात्र आपापल्या शहरावर स्टेबल आहेत. बघूया परत एकदा मी विनंती करतो, परत रामनसकर बघूया कोणती चिठ्ठी करताय. परत मुंबई करतायत, कोणती असेल बघूया. आणि दुसऱ्या चिठ्ठी येते पुणे. या पुण्यामधील दोन स्पर्धक बाद होत आहेत. आता मात्र अजूनही चार शहर आहेत, चार स्पर्धक आहेत. बघूया कोणाला शहर चेंज करायचंय का?
जागा चेंज करायची असेल अजूनही चान्स आहे. तुला कुठल्या शहरामध्ये चेंज करायचंय का? बघा, एक चिठ्ठी यामधील कोणी चालेल, दोन स्पर्धक बाजूला, दोन स्पर्धक आपल्याला पुढच्या राऊंडसाठी मिळतील. चला, महिलांमधील पहिला राऊंड विजेता कोण होत्या? हा या, तुम्ही एक चिठ्ठी काढा द्या. चला, धामणस्कर वहिनी आता पुढची चिठ्ठी काढण्यासाठी बघूया कोणत्या शहराची चिठ्ठी निघते. दोन शहरं मात्र खाली झाली आहेत. मुंबईमध्ये पण कोण नाही आणि पुण्यामध्ये पण कोण नाही. पनवेल आणि नाशिक. आता बघूया, राजू काका सांगतायत पनवेल येईल. कुठली चिठ्ठी येते? मुंबईवरती फारच जीव आहे. परत एकदा मुंबई आलेली आहे. चला, मी परत एक हॅलो हॅलो तृप्ती साळवी या पुढच्या राऊंड मधील चिठ्ठी काढण्यासाठी येतात. बघूया पनवेल की नाशिक. बघूया कोणत्या शहराची चिठ्ठी निघते. आणि आता मात्र वेळ लागतो. पनवेल शहराची चिठ्ठी येते आणि पनवेल शहरामधून दोन स्पर्धक बाद होतात आणि दोन स्पर्धक आपल्या पुढच्या राऊंडसाठी मिळत आहेत. या जोरदार टाळ्या करायचं. आरोही विकास शिगवण आणि दीक्षा दिनेश आगरे दोघींनी पण बाजूला थांबायचंय. सहा स्पर्धक आपल्या मुलींमधून मिळाले. दोन संगीत खुर्ची, दुसऱ्या राऊंडला दोन आणि वाईल्ड कार्ड एंट्रीने दोन, अशा सहा स्पर्धक आहेत बघा. अर्णवी शिंदे, सृष्टी धामणसकर, गौरी साळवी, शर्वरी सोलकर, आरोही शिगवण आणि दीक्षा आगरे यांनी थांबायचंय. आता महिलांसाठी हा सेम गेम आहे. ज्या दोन्ही राऊंड मध्ये बाद झाल्या होत्या त्यांनी समोर या. ज्या स्पर्धेमधून बाद झाल्या होत्या त्यांनी शहरा निवडायला या. तुम्हाला पुढे जाण्याची संधी आहे. दोन स्पर्धकांना पुढे जाण्याची संधी आहे. चला, बरोबर आहे. सहा स्पर्धक, पाच खुर्च्या, दोन चार सहा, पाच खुर्च्या बसून घे, समजेल लगेच. एक एक तास, बरोबर आहे. पाच खुर्च्या, सहा स्पर्धक. चप्पल घाला. चप्पल जर कोणाच्या घालायचे असतील त्याला घाला त्याला. अजूनही स्पर्धेमध्ये वेगळा भाग आहे, लक्ष द्यायचं आहे. या सहा स्पर्धकांपैकी तिघींना विजेत्या होणार, त्यांना ड्रेस पीस नक्की मिळणार आहे. पण तो ड्रेस पीस मिळेपर्यंत तीन स्पर्धक जेव्हा राहतील तेव्हा संगीत खुर्ची थांबेल आणि वेगळ्या गेमनी आपल्याला तीन विजेते काढायचे. ओके, तीन स्पर्धक राहीपर्यंत आपल्याला स्पर्धेमध्ये राहायचंय. तयार? गाणं ऐकायचंय, गाण्यांवरती लक्ष ठेवायचंय, खुर्च्यांवरती लक्ष ठेवायचंय. चला, वाजू दे गाणं.
बघूया, पहिलं गाणं थांबलेलं आहे. अजूनही धावायला धावायला अजूनही खुर्ची म्हणा. असू दे, काही हरकत नाहीये. तू जर खुर्चीकडे लक्ष the less तर जिंकली असेल, आईकडे लक्ष the less. <laughs> असू दे, काही हरकत नाही. पुढे डान्स राहणार आहे पुढच्या वर्षी किंवा पुढच्या दिवसांमध्ये. चला, एक खुर्ची कमी करायचे, चार खुर्च्या आणि पाच स्पर्धक. याच्यातून दोन स्पर्धक बाद होतील आणि तीन स्पर्धक आपल्या पुढच्या राऊंडसाठी मिळतील, ज्यांना बक्षीस मात्र नक्की असणार आहे. चला वाजू दे गाणं.
मात्र पुढे पुढे जाते. बघूया कोण घेतोय खुर्चीचा मान. हॅलो बाई, माईक आवाज. गौरी मात्र इथे बाद होतोय. चला आता मात्र एक स्पर्धक बाद होईल आणि त्या राहतील त्या तिघींना मात्र बक्षीस मात्र नक्की असणार आहे. Hello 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 एक बाद होणार आहे. राहतील तिघींना बक्षीस मात्र नक्की आहे. बघूया कोण जिंकतंय.
Hello hello
वाढवला तिथे.
hello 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 hello. चला, थोड्याशा व्यत्ययानंतर आपण या स्पर्धेच्या अंतिम रिझल्ट कडे जातोय. बघूया, चार स्पर्धक तीन खुर्च्या. ज्या तीन खुर्च्यावरती बसतील त्या स्पर्धकांना बक्षीस मात्र नक्की आहे. वाजू दे गाणं. पुढे गाणं थांबलंय. एक खुर्च्या तू बघूया बघूया अर्णवी धावते आणि काही हरकत नाही. थोड्याशा फरकाने अर्णवी बाजूला, काय हरकत नाही. बस त्यासाठी दोन टाळ्या होते. चांगली खेळली आहे या तीन स्पर्धकांनी. स्पर्धकांची नाव घेतात.
शर्वरी रमाकांत सरकर.
शर्वरी रमाकांत सोलकर,
दीक्षा दिनेश आगरे.
दिनेश आगरे,
सृष्टी योगेश धामणसकर.
सृष्टी योगेश धामणसकर या तिन्ही स्पर्धकांनी थांब साईडला थांबायचंय. तुमचा राऊंड महिलांच्या राऊंड नंतर होईल. तीन ड्रेस पीससाठी ज्या सहा महिला जिंकल्या होत्या त्यांनी यायचं, मैदानात उतरायचंय. चला, दीक्षा दिनेश आगरे. बघितलं तर दीक्षा मगासपासून येत नव्हती पण फायनल पर्यंत पोहोचली. त्या तिघींना सांगतोय. हा, आता तुमच्यासाठी जरा ड्रेस पीस येते, त्यांची बक्षीस समोर येते. तीन ड्रेस पीस असणार आहेत. जे पहिला स्पर्धक राहील येईल त्याला ड्रेस, हे पहिला येईल त्याला ड्रेस निवडण्याची उभा राहील, म्हणजे कुठला ड्रेस पीस पाहिजे. दुसरा स्पर्धक येईल त्याला त्याने निवडल्यानंतर दोन राहतील त्याच्यामधून निवडण्याची संधी मिळेल आणि एक तिसरा राहील त्याला त्यामधून राहील तो ड्रेस मिळेल. ओके, समजलं? म्हणजे एक नंबरला जो राहील त्याला निवडून त्यातला ड्रेस पीस मिळेल. दोन नंबरला राहील त्या दोन मधील त्याला निवडायचं आहे आणि एक नंबर शेवटला राहील त्याला तो मिळणार आहे राहिलेला. आता विषय आपला सामना असा आहे, म्हणजे पुढचा गेम असा आहे की तुम्हाला प्रत्येकाला तीन कागद दिले जातील.
अरे वा, परत एकदा बक्षिसांचा वर्ष होतोय. याच्यामध्ये एक नंबर याच्याला ड्रेस पीस मिळणारच आहे. प्लस सुरेश वाडकर, सुरेश तांबे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि या पूर्ण पूर्ण स्पर्धेचं सौजन्य आहे सुरेश वाडकर, स्वप्नील साळवी, सुरेश तांबे, रमेश सोलकर आणि राकेश आगरे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी स्वागत व्हायला पाहिजे त्यांचं. आणि या तिघींना पण पेन द्या. खाली काहीतरी पकडायला पाहिजे होतं. लक्ष द्या, मी नियम सांगतो तुम्हाला. लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. लिहितोय का? पेन लिहितोय का? लिहिणार रे. इथे इथे अशा बोलतास. दोन्ही चल पकडायला पेन दुसरं इथे चालू होतं, तो पण पेन दिला तरी चालेल. अरे तो नाही घेत दोन्ही पण. त्या टायमिंग मध्ये एक प्रत्येकाला एक मिनिटाचा अवधी दिला जाईल. त्या मिनिटा अवधीमध्ये जेवढी जास्त नावं लिहिली जातील. पेन लिहितोय का बघा, सगळ्यांचा पेन लिहितोय? ओके. नावं प्रत्येकाची डौक असली तरी काय हरकत नाहीये. नावं तुम्हाला आठवतील दिले याचे. ओके, टायमर लावा. तयार? अक्षर ना आधी कसं तुम्ही लक्षात घेणार, अक्षर नाही सांगू शकत ना. नाही ना सांगणार. टायमिंग चालू झाल्यावर लगेच सांगणार, लगेच टायमिंग चालू. स्टॉप. नाही, आम्हाला फक्त ते समजू दे काय लिहिलंस ते. मला पण माहिती आहे, माझ्या मॅडम द्यायच्या परत पेपर काय लिहिलंय तर तूच वाचून सांग. ओके, दोन मिनिटाचा अवधी आहे तुमच्याकडे. दोन नाही दिलाय, दोन मिनिटाचा अवधी आहे. आणि अक्षर आहे, कुणी बाजूने नावं सांगायची नाहीये. ओके, मग महिलांसाठी पण हाच गेम असू शकतो, अक्षरच असा नाही. या अक्षर आहे स. नाव लिहायचे, स वरून चालू होणारी अक्षर, नाव स वरून चालू होणारी नावं. दोन मिनिटाचा अवधी आहे. मी विचारतो तुम्हाला कोण वाटतं जिंकेल कोण? या तिघींमधील कोण जिंकेल?
सृष्टी दीदी.
सृष्टी दिदी जिंकणार अशी म्हणते.
तुला कोण वाटतंय?
दीक्षा दीदी.
अरे वा, दीक्षा दिदी जिंकेल अशी वाटते. आवली वा, तुला कोण वाटते जिंकेल? सृष्टीसाठी जास्त मतं पडतायत. बघूया, सृष्टी जिंकते, दीक्षा जिंकते. वा, तुला कोण वाटते? तू चार नंबरला राहिली होती का हरकत नाही. तुला वाटतं कोण जिंकावं म्हणजे तू जिंकल्यासारखं वाटशील तुला. अरे वा, सृष्टीसाठी जास्त मतं पडतायत. स वरून चालू होणारी नावं बघूया कोण जास्त लिहितोय. एक मिनिट झाला, एक मिनिट बाकी अजून. मुलांची, मुलींची, कोणाची नावं लिहा प्राणी सोडून. बघा, यांना वाटतं आम्ही जिंकलो असतो तर भरपूर नावं लिहिली असती. कोणाच्या? दीक्षेच्या बाजून. अरे बापरे. आणि जिंकेल त्याला एक नंबरला ड्रेस पीस आहेच, पण सुरेश तांबे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. बघूया दोन नावं जास्त कोण लिहितंय. आता मात्र अर्धा मिनिट बाकी आहे, वीस सेकंद बाकी आहेत. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. नाव डबल होता कामा नये, झालं तर आपण कॅन्सल करू. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. स्टॉप. पेन थांबायचंय, पेन द्या. ओके, आपण नावं वाचूया. चला, पहिला स्पर्धक मी इकडून स्टार्ट करतो. शर्वरी, शर्वरी सोलकर यांनी हिने लिहिलेली नावं सागर, सारिका, संजीवनी, संजय, संदीप, संगीता आणि सपना.
एक दोन तीन चार पाच सहा.
सात नावं. ओके, दृष्टी हा मला समजेल ना, वाच बघूया. सृष्टीने काय काय नावं लिहिली आहेत. पहिलं स्वतःच नाव, पण शर्वरीने नाव स्वतःचं नाव लिहिलंय का? तिने स्वतःच नाव नाही लिहिलंय. का असू नाही, शवर नाही म्हणून काय हरकत नाही, चाललं असतं. सृष्टी, समीर, सौरभ, स्वामीज्ञा, साक्षी, सानिका, सौदामिनी, संजीवनी, संजय, समर्थ, समर, सुरेश, सखाराम, सेजल, स्वागत आणि साई. काउंट लिहा. टाळ्या होते, टाळ्या खूप जास्त नावं लिहिली आहेत.
सतरा नावं लिहिलेली आहेत. आता बघूया, या नावानंतर आपल्याला रिझल्ट समोरच दिसेल. दीक्षाने लिहिलेली नावं पहिलंच शर्वरी, साक्षी, सिद्धेश, सिद्धार्थ, सिद्धी, सीमा, शिवज्ञा, सेजल, संजीवनी, संजय, समर्थ, समीक्षा, शौर्या आणि सदाशिव. बघूया काउंट किती येतोय. आणि दीक्षा हिचा चौदा काउंट झालेला आहे. सृष्टी जिला जास्त मतं तिकडून पण मिळत होती, तिचे सतरा नावं झालेली आहेत आणि शर्वरीची सात नावं झालेली आहेत. कारकर्ता जोरदार टाळ्या यांचं स्वागत व्हायला पाहिजे. मी नाव घोषित करतो. एक नंबर वरती आहे सृष्टी धामणसकर, दोन नंबर वरती आहे दीक्षा दिनेश आगरे आणि तीन नंबर वरती आहे शर्वरी सोलकर. या तिघांनाही बक्षीस मात्र नक्की आहे. आपण बक्षीस वितरणाकडे नंतर जाणार आहोत. तिन्ही महिलांचा जो सामना तो पुढे घेऊया. चला बाजूला थांबा. ज्या तीन महिला जिंकल्या त्यांनी पुढे या.